स्वतःला कॉमन मॅन म्हणून घेणारे एकनाथ शिंदे कधी प्रतिमुख्यमंत्री बनले हे कळालंच नाही. राज्याच्या राजकारणात पायाला भिंगरी लावून पळणारे शिंदे आता भाजप आणि अजित पवार गटाला चेस करून मैलो दूर निघून गेलेत. सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारा नेता अशी ओळख असलेले एकनाथ शिंदे सध्या राज्यामध्ये समांतर सरकार चालवत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. एकनाथ शिंदेंची शिंदेशाही मोडून काढणं अजित पवारांना तर सोडाच, भाजपाला देखील जड जात असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. राज्यात आपण मुख्यमंत्री आहे की नाही त्याचा आपल्यावर तसूभरही प्रभाव पडला नसल्याचं एकनाथ शिंदे यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय. राज्यात असो की देशात कुठलाही कोपरा असो, जेथे जेथे संकट आलीत तेथे तेथे शिंदेंची मदत पोहोचली. गेल्या काही दिवसांमध्ये घडलेल्या अनेक प्रसंगातून एकनाथ शिंदेंनी आपली पॉवर दाखवली. नेमकं घडलंय का? घटना समजून घ्यायच्या. घटना क्रमांक एक. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला संत तुकाराम महाराज यांचे अकरावे वंशज असलेल्या शिरीष महाराज मोरेंनी कर्जबाजारीपणाला कंटाळून देहूत गळफास घेत आत्महत्या केली. घरासाठी घेतलेले बत्तीस लाखांचे कर्ज फेडू न शकल्यानं त्यांनी स्वतःला गळफास लावून घेतला होता. ही माहिती शिंदेंना मिळताच त्यांनी तात्काळ मोरेंच्या कुटुंबियांना मदत करून घराचं सर्व कर्ज फेडलं होतं. घटना क्रमांक दोन. जगण्यासाठीचा संघर्ष काय असतो हे दाखवणारा व्हिडिओ मध्यंतरी सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. मुलाकडे चोवीस तास लक्ष देता येत नसल्यानं एका हातमजूर दाम्पत्यानं आपल्या मुलाने पळापळ करू नये म्हणून त्याचे पाय दगडाला बांधून मजुरीचं काम करणारा व्हिडिओ सर्वांच्या डोळ्यात पाणी आणणारा ठरला. हा व्हिडिओ शिंदेंपर्यंत पोहोचल्यानंतर त्यांनी आपल्या टीमला त्या मुलाकडे पाठवलं. तेव्हा कळालं की हा मुलगा मूकबधीर आहे आणि ते लक्षात आल्यावर त्यावरील उपचाराचीही संपूर्ण जबाबदारी शिवसेना शिंदे गटाकडून घेण्यात आली. घटना क्रमांक तीन. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये गंभीर आजारी असणाऱ्या कोल्हापुरातील दोन मुलींना उपमुख्यमंत्री शिंदेंनी मदतीचा हात दिला. एका मुलीचे लिव्हरचे ट्रान्सप्लांट तर दुसऱ्या मुलीला चीनमधील महागड्या उपचारांची गरज होती. कोल्हापुरात आल्यावर ही माहिती शिंदेंना मिळताच त्यांनी दोन्ही मुलींवरील उपचारांची जबाबदारी स्वीकारत त्यांना मदत केली होती. घटना क्रमांक चार. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या हल्ल्यात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता पर्यटकांच्या रक्षणासाठी धावून गेलेल्या व मृत झालेल्या सय्यद आदिल हुसेन शहा यांच्या कुटुंबियांना देखील एकनाथ शिंदेंनी मदतीचा हात दिलाय. त्यांच्या कुटुंबियांना पाच लाखांच्या मदतीसह घर देखील बांधून देण्याचं काम शिंदेंच्या टीमने हाती घेतलंय. राज्यात कुठेही मदतीसाठी पुढे असणारे एकनाथ शिंदे सध्या राजकीय पटलावर देखील सत्तेचं केंद्रबिंदू ठरतात. राज्यातील सत्ता समीकरणावर थेट शिंदेंची पॉवर दिसून येते. त्यात त्यांनी भाजप व अजित पवार गटालाही मागे ठेवल्याचं वेळोवेळी दिसून आलंय.
त्यातीलही घटना समजून घेऊयात. घटना क्रमांक एक, प्रयागराज नंतर नाशिक येथे कुंभमेळा भरवला जाणार आहे आणि या कुंभमेळाव्याच्या नियोजनाबद्दल राज्य शासनाकडून वेळोवेळी बैठका घेऊन नियोजन केले जाते. त्यात एकीकडे शिंदे तर दुसरीकडे गिरीश महाजन असा शिंदे गट व भाजपत कोल्ड वॉर सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. गिरीश महाजन यांना नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी एकनाथ शिंदेमुळेच झुलवत ठेवावं लागलं होतं. एकतर नाशिकचं पालकमंत्री पद द्या, नाहीतर मग कुंभमेळाव्याचं नियोजन सोपवा असा आग्रह एकनाथ शिंदेंनी लावून धरला होता आणि त्यामुळे भाजपला नाशिकच्या पालकमंत्री पदाचा निर्णय देखील शिंदेमुळे स्थगित करावा लागला होता. घटना क्रमांक दोन, नाशिकप्रमाणे रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमुळे या ठिकाणी अजित पवार गटाची अडचण झाली. भरत गोगावलेंना हे मंत्रिपद मिळावं म्हणून शिंदे गट आक्रमक आहे. शिंदे सेनेकडून हा विषय अत्यंत प्रतिष्ठेचा करून थेट अमित शहांच्या कोर्टात नेण्यात आला होता आणि त्यामुळे रायगड पालकमंत्री पदाचा निर्णय देखील अद्याप भाजपला तडीस नेता आलेला नाहीये. शिंदे गटामुळे सुनील तटकरेंसह अदिती तटकरे वारंवार अडचणीत येत आहेत. घटना क्रमांक तीन, सरकारच्या शंभर दिवसांच्या कार्यकाळावर एकनाथ शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांनी जोरदार टीका केली होती. पहिले पाय बांधून ठेवायचे आणि नंतर पळ म्हणायचं असा कारभार अर्थ खात्याचा म्हणजेच अजित पवारांचा असल्याची टीका त्यांनी काही दिवसांपूर्वीच केलेली होती. अजित पवारांकडून आपल्याला न विचारता सामाजिक न्याय विभागाचा निधी हा लाडक्या बहिणींसाठी वळवण्यात आल्याच्या चर्चा, आरोप दोन्ही झाल्या होत्या आणि या सगळ्या आरोपांमागे एकनाथ शिंदे यांचं बळ असल्याचं त्यावेळी बोललं गेलं होतं. घटना क्रमांक चार, अजित पवार गटाकडून नुकताच माजी उपमुख्यमंत्र्यांच्या सन्मानार्थ एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गैरहजेरी लावत अजित पवार गटावर एक प्रकारे कुरघोडी केली होती आणि त्यानंतर ते थेट आपल्या दरेगावी निघून गेले होते. दरेगावी गेल्यानंतर इकडे राजकीय वातावरण ज्या पद्धतीने गरम होतंय ते पाहूनच एकनाथ शिंदे यांच्या हल्लीच्या राजकीय वर्तुळात किती दबदबा आहे हे दिसून आलंय. त्यामुळे एकीकडे सरकारमध्ये सहभागी असताना एकनाथ शिंदे दुसरीकडे समांतर सरकार चालवतायत की काय असा प्रश्न यातून निर्माण होतोय. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.